नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते.
आता आंब्याचं सीझन पण आहे आणि अक्षयतृतीया पण आहे. अक्षयतृतीयेला आवर्जून पूरणपोळी बनवली जाते. तर आज आपण आंब्याची मऊ लुसलुशीत अशी पूरणपोळी बनवणार आहोत. ही पूरणपोळी खायला खूपच चविष्ट लागते. नक्की एकदा तुम्ही करून बघा. तुम्हाला जर आजची ही आंब्याची पूरणपोळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आपण पुरणपोळीसाठी ना पीठ भिजवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तर फक्त मैद्याची पण पूरणपोळी बनवू शकता किंवा तुम्ही फक्त गव्हाची पण पूरणपोळी बनवू शकता किंवा तुम्ही रव्याची पण पूरणपोळी बनवू शकता. रव्याची पूरणपोळी कशी करायची ना त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. हे पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर अशी हळद घालायची आणि पाव चमचा असं मीठ घालायचं. पिठाला ना मिठाची टेस्ट आली नाही पाहिजे पुरणपोळीला, त्या अंदाजानेच आपण मीठ घालायचं आहे. छोटा पाव चमचा मीठ आहे. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपली 2 पीठ आहेत ना, मग चांगली व्यवस्थित अशी मिक्स करायचं. पुरणपोळीला पिठाचा अंदाज कसा घ्यायचा? छोटी पिठाची गोळी घेऊन पुरणपोळी केलीत ना तर पीठ कमी लागतं. मोठी गोळी घेऊन जर तुम्ही पुरणपोळी केली तर पीठ जास्त लागणार, किंवा तुमची पुरणपोळी छोटी असेल तरी पण पीठ कमी लागतं आणि मोठ्या मोठ्या केल्यात ना तरी पीठ जास्त लागतं. पण मी आता इथे 2 कप डाळीला 2 कप इथे मी पीठ घेतलेलं आहे. त्याला मिक्स करून झाले आणि थोडं थोडं पाणी घालून चपातीला भिजवतो ना त्याच्यापेक्षा मऊसूत असं पीठ भिजवून घ्यायचं. आज ना व्हिडिओ बनवायचा स्टँड तुटला आहे, तेव्हा मी एका हातात मोबाईल घेऊन एका हाताने मी व्हिडिओ करते. तुम्हाला जर लगेच पोळ्या करायच्या असतील ना तर असं पीठ भिजवायचं आणि एका टोपामध्ये पाणी घ्यायचं आणि पिठाचा गोळा आहे ना त्या पाण्यामध्ये ठेवायचा एक 10 ते 15 मिनिटं. मग पीठ हे लगेच मऊ होतं आणि लगेच तुम्ही पोळ्या करू शकता. पण आता मी काय पुरण करायच्या आधी पीठ मळून ठेवते ना, मग तोपर्यंत ते चांगलं व्यवस्थित असं नरम पडणार आहे, म्हणून मी आता पाण्यामध्ये ठेवणार नाही आहे. पण ते पाण्यामध्ये कसं ठेवायचं ना त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. डाळ शिजून पुरण बनवीपर्यंत ना नाही बोललात तरी 1 तासभर त्याच्यामध्ये जातोच. मग तोपर्यंत हे 1 तासभर पीठ आहे ना ते चांगलं मुरलं जातं. आता आपण ह्याला तेल लावणार नाही आहोत, अर्ध्या तासाने आपण ह्याला तेल लावणार आहोत. याला आपण असंच झाकून ठेवायचं. मी 2 कप चणा डाळ घेतलेली आहे. तिला एक 3 ते 4 वेळा स्वच्छ अशी धुवून घ्यायची. एकदम हलक्या हाताने धुवायची, जास्त जोराजोरात चोळून चोळून धुवायची नाही. जोरात जोरात चोळून चोळून तुम्ही जर धुतलीत ना तर त्याचे स्टार्च निघून जातात आणि पुरणपोळीला मग टेस्ट येत नाही चांगली. आणि हिला स्वच्छ अशी हलक्या हाताने धुवून घ्यायची. एक 2 कप डाळ होती तर इथे मी 5 कप पाणी घातलेलं आहे. तसाच कुकर उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. या डाळीवर असा फेस आलेला आहे ना, हा फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. तुम्ही ना इथे 6 कप जरी पाणी घातलं, 7 कप पाणी घातलं ना तरी चालेल. डाळ आहे ते आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे डाळीचं आळवणी येणार आहे, त्या आळवणीची तुम्ही आमटी करू शकता कटाची.
जरी तुम्ही कुकरमध्ये डाळ शिजवलीत ना तरी हा फेस आहे तो काढायचा. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, एक पाव चमचा असं, म्हणजे पुरणामध्ये ना मिठाची टेस्ट आली नाही पाहिजे, या पद्धतीने मीठ घालायचं. आणि कुकरचं झाकण लावायचं आणि लो टू मिडियम फ्लेमवर 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. आपल्याला वाटलं 5 शिट्टीमध्ये डाळ शिजली नाही तर परत एखादी करायची. लो टू मिडियम फ्लेमवर हे ना मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. मी इथे माझा कुकर जरा लहान पडला तो बदलला मी. आणि डाळ बघू शकता तुम्ही कशी शिजली आहे ती. हे पाणी आहे ना ते गाळून काढायचं. एक चाळणी ठेवायची आणि चाळणीच्या खाली एक भांडं ठेवायचं. ते गाळलेलं पाणी येईल ना आळवणी, त्याची तुम्ही कटाची आमटी करू शकता. आणि याला एक 5 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं. हे पाणी आहे ते सर्व नितळलं पाहिजे. डाळ आपली चांगली नितळून झालेली आहे, तिला या कुकरमध्ये ओतून काढायची आणि गरम गरम असतानाच तिला मॅश करून घ्यायची. कारण गूळ टाकलं ना की डाळ आहे ती थोडी कडक होते, मग कधी कधी काय होतं की ती पटकन ना वाटल्या जात नाही, म्हणून तिला अशी मॅश करून घ्यायची चांगली. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला 2 कपाला थोडा कमी असा गूळ घालायचा आहे. पण गूळ आहे ना भरताना अगदी एकदम हलक्या हाताने भरलेला आहे, अजिबात दाबून भरलेला नाही. बघू शकता जेवढी तुमची डाळ असेल ना तेवढा गूळ घालायचा आहे. पण आता मी याच्यामध्ये आंबा घालणार आहे ना, मग आंबा पण गोड असतो म्हणून गूळ थोडा कमी केलेला आहे. ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि असाच कुकर उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. डाळीचं प्रमाण कसं घ्यायचं तर जेवढी तुमची डाळ तेवढा तुमचा गूळ. पाहिजे तर थोडासा एखादा चमचाभर असा गूळ कमी करू शकता किंवा तुम्ही वाढवू शकता जास्तच गूळ आवडत असतील तर. पण जेवढ्याच तेवढं आहे ना पुरणपोळीचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्ही ही डाळ आहे ना तर बिना वाटल्याशिवाय पण पुरण तुम्ही तयार करू शकता. ते कसं करायचं त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. डाळ आणि गूळ चांगला एकजीव करून घ्यायचा आहे.
इथे मी 2 हापूस आंबे घेतलेले, चांगले पिकलेले घ्यायचे, त्यांना सोलून कापून असे तुकडे करायचे आणि मिक्सरला ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची, म्हणजे प्युरी करून घ्यायची.
गूळ आपला चांगला वितळला ना की त्याच्यामध्ये आपल्याला आंब्याचा पल्प घालायचा आहे. इथे 1.5 आंब्याचा पल्प आहे, 2 आंब्याचा नाहीये, 1.5 आंब्याचा आहे. एक कपाला थोडा कमीच आहे. का होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे.
मला थोडा आंब्याचा रस कमी वाटला म्हणून मी याच्यामध्ये ना 4 चमचे अजून रस घातलेला आहे, म्हणजे 1 कप भरून आणि 2 चमचे घातलेला आहे.
आपलं पुरण आहे ना ते घट्ट होत आलेलं आहे. असा तळापासून मिक्स करायचं. तळापासून मिक्स केलं ना की डाळ आहे ना ती खाली चिटकत नाही. मग पुरण तयार झालं की नाही कसं ओळखायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. पळी आहे ना अशी भरून घ्यायची आणि अशी पलटी केलीत ना की ती खाली पडली नाही पाहिजे. तर खाली पडली की समजा की अजून थोडं आपल्याला पुरण व्हायला पाहिजे म्हणून.
किंवा ही पळी आहे ना त्याशी उभी ठेवायची, पडली नाही पाहिजे. पडली की समजायची पुरण आपलं अजून तयार व्हायला पाहिजे. तेव्हा थोडं अजून आपलं सुकायला पाहिजे. मिक्स करायचं, गॅस थोडासा वाढवायचा, थोडासा कमी करायचा, असं करत हे पुरण आहे ना ते आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. अशी पळीत डाळ घेतलीत ना तुम्ही की तिला पळीला ना अशी पलटी करायची, जी पडली नाही ना की समजायचं की आपलं पुरण आहे ते तयार झालेलं आहे. तर चमचा मोठा आहे आणि डाळ कमी आहे, मग थोडीशी अशी जमा करायची आपली डाळ कमी असेल तर. हा चमचा आहे ना तो रिकामा करायचा आणि मग डाळीत असा बुडवायचा. तो पडला नाही ना की समजायचं की आपलं पुरण आहे ते तयार झालेलं आहे. गॅस आहे ना तो बंद करायचा आणि ह्याला गरम गरमच आपण चाळणीमध्ये वाटून घ्यायचं. किंवा तुम्ही मिक्सरमध्ये वाटणार असलात ना तर ते मिक्सरमध्ये वाटायचे आणि पुरण बनवायची ट्रिक ना वेगळी आहे, त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो त्याची लिंक तुम्हाला मी देणार आहे. किंवा डाळ न वाटता पण पुरण कसं तयार करायचं त्याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची पण तुम्हाला लिंक देणार आहे. त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. आणि आता आपण याच्यामध्ये जायफळ आत्ता घालणार नाही आहोत, वेलची, जायफळ, सुंठ तर आपलं पुरण वाटून झालं ना की मग घालायचं. आपण जर आता घातलं ना ते चाळणीमध्ये ते अडकून जातं आणि ते पुरणात येत नाही जायफळ वेलची वेलची, म्हणून आपण नंतर घालणार आहोत. आणि जर तुम्हाला आता घालायचं असेल ना तर हे असं पूर्ण पुरण सगळं तयार झालं ना की मग घालायचं. म्हणजे पुरण तयार झाल्याच्या नंतर वेलची पावडर घातली ना की पुरणाला मस्त वेलचीचा सुवास येतो. गॅस बंद करायचं, गरम गरम काढून घ्यायचं आणि गरम गरम असतानाच ना तुम्ही हे पळीने पण असं वाटू शकता
किंवा तुम्ही ग्लासाने वाटायचं. ग्लासाने वाटल्याच्या नंतर हा ग्लास गरम पण होत नाही, हात पण भाजत नाही. पेल्याने वाटलं तर हात भाजतो.
बघू शकता तुम्ही, झटपट होतं वाटून. थंड वाटलं ना की मग ती डाळ ना कडक सारखी झाल्यासारखी होते, पटकन होत नाही. आता कसं नरम असतं, थोडं पातळसर असतं, कारण थंड झाल्याच्या नंतर ते घट्ट होणार आहे ना, म्हणून गरम गरम वाटून घ्यायचं. तर रव्याची पुरणपोळी कशी करायची त्याचा पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. श्रीमंताची पुरणपोळी कशी करायची त्याचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे. भाजलेल्या चण्याची पुरणपोळी कशी करायची त्याचा पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. सगळ्या व्हिडिओना तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात तसाच तुम्ही आता ह्या आंब्याच्या पुरणपोळीला पण प्रतिसाद द्याल याची मला खात्री आहे. फणसाची पण पुरणपोळी कशी करायची ना त्याचा पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. अशा पद्धतीने आपण सर्व पुरण आहे ते वाटून घ्यायचं आहे.
डाळ वाटून झाल्याच्या नंतर अर्धा चमचा वेलची पावडर, पाव चमचा जायफळ पावडर आणि एक पिंचभर अशी सुंठ पावडर घालून हाताने त्याला मिक्स करून घेतलेलं आहे.
ह्याच्यावरती ना कॉटनचा ओला कपडा घालून ह्याला झाकून ठेवलेलं आहे. ह्याला एक अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. त्याला आपण आता तेल लावून मळून घेणार आहोत. एक माझा अनुभव सांगते तुम्हाला, एक 40 वर्षाचा. तुम्ही जेवढं पिठामध्ये तेल मुरवाल ना तेवढी तुमची पुरणपोळी आहे ना ती तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणार आहे. मी ह्या पिठाला ना हे एक बुदली तेल आहे ना ते पिठामध्ये मुरून घेणार आहे.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल आहे ना ते कमी जास्त करू शकता.
जेवढा वेळ तुम्ही पीठ मळणार ना तेवढी तुमची पूरणपोळी आहे ना ती मऊ लुसलुशीत आणि एकदम अशी तोंडात विरघळणारी तयार होते. म्हणून पीठ मळायला कंजूशी करायची नाही. हे पीठ आहे ना ते एक 10 ते 12 मिनिटं आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. जर तुमच्या हाताला कडक वाटलं तर थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा.
आपलं हे पुरण तयार झालेलं आहे. मैद्याची गोळी करून घेतली ना की पोळ्या त्या आपल्याला पटापट अशा भरता येतात. पोळीला लावण्यासाठी इथे आज मी मैदा वापरलेला आहे. तुम्ही तांदळाचं पण पीठ वापरू शकता. मी तांदळाचं पीठ पण वापरते. तुम्ही या मैद्याऐवजी गव्हाचं पीठ पण वापरू शकता. पुरणाचे पण असे गोळे करून घ्यायचे. इथे पोळी बनवण्यासाठी तवा गरम करायला ठेवलेला आहे. एक गोळी घ्यायची आणि तिची अशी वाटी करून घ्यायची. हा पुरणाचा गोळा घ्यायचा आणि त्या पिठावरती ठेवायचा आणि ती वाटी आहे ना ती हाताने अशी वरवर करत जायचं आणि पुरण आहे ते खाली दाबत जायचं. जास्त पीठ असेल ना तर काढून टाकायचं वाटलं आणि पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. बघू शकता तुम्ही आपली पोळीला कसं सर्व साईडने पुरण असं भरलं आहे ते. आपला तवा गरम झालेला आहे. थोडं तूप लावून घ्यायचं म्हणजे पोळी आहे ना ती चिटकत नाही. सुरुवातीला लावायचं, नंतर मग नाही लावलं तरी चालतं. आणि पोळी घालायची. गॅस एकदम बारीक करायचा. एक खालची साईड शेकल्याशिवाय ना गॅस पण मोठा करायचा नाही आणि पोळी पण पलटी करायची नाही. आपली पहिली पोळी शेकते ना तसं आपण दुसरी पोळी भरून घ्यायची. अशी एका साईडनी चांगली सुकली पाहिजे, मग तिला पलटी करून घ्यायची. बघू शकता तुम्ही आपली पोळी कशी टम्म अशी फुलली आहे ती. तिला वरून तूप लावायचं. तूप तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साईडच्या कडा आहेत ना ह्या अशा दाबून दाबून चांगल्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. जेवढी खरपूस पोळी भाजणार ना तेवढी खायला खूप टेस्टी लागते. अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या आहेत ना त्या करून घ्यायच्या. पोळ्या एकावर एक टाकल्या ना की शेदी होतात, म्हणून अशा आपण चाळणीत टाकायची. ती चाळणीवर टाकली ना की त्याची वाफ निघून जाते. वाफ निघून गेल्याच्या नंतर मग आपण घडी करून ठेवून द्यायच्या. त्याच पद्धतीने आपण दुसरी पण पोळी लाटून घ्यायची आणि पोळी घालायची. गॅस बारीक करायचा. वरून चांगली सुकली की गॅस मोठा करायचा. पोळी आपली चांगली वरच्या साईडने सुकले, बबल्स आल्यासारखे झाले. थोडंसं वरून तूप घालायचं म्हणजे खाली त्या चिटकत नाही. आणि गॅस मोठा करायचा. गॅस मोठा केलात ना की बघा कशी पोळी आहे ती आपली चांगली टम्म अशी फुलते ती. आणि सर्व साईडने व्यवस्थित अशी खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची. असा पलिता लागला आणि पोळी फुटली ना तर मग ती फुलत नाही मग. पण पोळी फुगली नाही तरी चालेल, पण चांगली सेकली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या आंब्याच्या पोळ्या करून झालेल्या आहेत. माझं थोडंसं पुरण उरलं आहे, एक 5-6 पोळ्या अजून होतील असं, त्याला पीठ कमी पडलं. आजच्या जर तुम्हाला ह्या आंब्याच्या पोळ्या आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.